नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी पाहता क्षणी तोंडाला पाणी येणारी आहे. एकदम झटकीपट आपण इन्स्टंट असे कैरीचे लोणचे बनवणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, लोणचं आपल्याला खायला तर आवडतं पण काही वेळेस बनवता येत नाही. तर आज मी तुम्हाला एकदम झटपट दहा पंधरा मिनिटात तयार होणारं कैरीचं लोणचं दाखवणार आहे. एकदम सोपं पद्धत आहे आणि घरात उपलब्ध साहित्यापासूनच हे बनणार आहे. कुठलाही बाहेरचा लोणच्याचा मसाला ह्यामध्ये वापरायची गरज नाही, तरीसुद्धा याला मस्त अशी लोणच्यासारखी एकदम भारी जी चव असते ना बाहेरच्या, त्याच लोणच्यासारखी याला चव येणार आहे आणि एकदम झटकीपट होणार आहे. या ठिकाणी ह्या कैऱ्या मी कमीत कमी अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या. तरी ह्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं, चीक वगैरे काही लागला असेल तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि ही कैरी आंबट नाही आहे, थोडीशी गोड अशा पद्धतीची आहे, आंबट गोड जी म्हणतो ना त्या पद्धतीची. आता कैरी पाण्यातून काढून घ्यायची आणि स्वच्छ कपड्याने त्याला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्यातून कैरी काढल्याच्या नंतर कपड्याने त्याला पुसून घ्या, जेणेकरून कैरीमध्ये अजिबात पाण्याचा अंश राहणार नाही, म्हणजे आपले लोणचे हे जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. कैरी जर ओलसर ठेवली तर लोणचे खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे तेवढं लक्षात ठेवा. आता मी कैरीला अशा पद्धतीने कापून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात किंवा आवडेल त्या आकारात तुम्ही कैरीच्या फोडी करू शकता, पण अशा पद्धतीने बारीकसर अशा फोडी केल्या तर लोणचं दुसऱ्या दिवशी लगेचच मुरून खाण्यासाठी तयार होतं. त्यामुळे मी अशा पद्धतीच्या ह्या बारीकसर अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहे. आता संपूर्ण कैरीच्या अशाच पद्धतीच्या आपल्याला फोडी तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करून घेऊ शकता. तर बघू शकता या ठिकाणी ही कैरी पूर्ण अर्धा किलो कैरी मी कापून घेतलेली आहे. तुम्हाला जर ह्यापेक्षा जास्त घ्यायचे असेल तर फक्त मसाल्याचे प्रमाण डबल करा. तर बघू शकता अर्धा किलो कैरी आपली कापून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सोबतच मसाल्याच्या डब्यात जो असतो छोटासा चमचा, त्या चमच्याने अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आता हे हळद आणि मीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण कैऱ्यांच्या फोडीला आपले हळद आणि मीठ लागलं जावं, जेणेकरून कैरी लवकर मऊ पडते आणि आपलं लोणचं हे लवकर मुरून तयार होतं. तर अशा पद्धतीने छान असं मी हळद मीठ ह्या कैरीला लावून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून ही कैरी आपल्याला कमीत कमी दहा मिनटं आपल्याला ही मुरवत ठेवायची आहे. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया.
आता दोन मोठ्या कैऱ्या होत्या, त्यासाठी दोन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर एखाद मिनटं थांबायचं आणि मगच त्याच्यामध्ये बाकीच्या जिन्नसा घालायच्या. तर एक चमचा मी मोहरी घातलेली आहे, आठ दहा या ठिकाणी मेथी दाणे घातलेले आहे. थोडंसं थांबून आपल्याला त्याच्यामध्ये मोहरीची डाळ घालायची आहे तीन चमचे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जसं मी वापरलेलं आहे तीन चमचे मोहरी मिक्सरला थोडीशी ओबडधोबड बारीक करून वापरलेले आहे. तर अगदी पाव छोटा चमचा आपल्याला हळद वापरायची आहे, अर्धा चमचा हिंग वापरायचा आहे. आतापर्यंत आपलं तेल हे कोमटसर झालेलं आहे, त्यानंतरच हे मसाले वापरायचे आहे. बघू शकता तेल कोमटसर झालेलं आहे, म्हणजे थोडे थांबून थांबून मसाले मी कसे घातलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा घाला, म्हणजे फोडणी अगदी व्यवस्थित होईल. दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. तर तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी किंवा जास्त करू शकता. जास्त तिखट आवडत नसेल आणि रंग आणखी लालसर पाहिजे तर कश्मीरी लाल मिरचीचा वापर करू शकता. आता दहा मिनिटं आपल्याला हे छान थंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे तेल संपूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला कैरीवरती घालायचं आहे. गरम असताना तेल कैरीवरती घालू नका. आता ही फोडणी छान अशी थंड झालेली आहे. कैरीसुद्धा आपली मीठ आणि हळदीत मुरून तयार झालेली आहे. तर फोडणीचा रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. अजिबात कुठलाही मसाला हा जळालेला नाहीये. तर बघू शकता संपूर्ण फोडणी मी कैरीवरती घालून घेतलेली आहे. आता ह्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर जेव्हा तुम्ही तेलामध्ये मोहरीची डाळ किंवा वाटलेली मोहरी घालता तेव्हा तेल फसफसून वर येण्याची शक्यता असते, त्यामुळे तेवढं काळजी करूनच करू शकता. तर बघा कैरीच्या फोडीला मी अशा पद्धतीने हा संपूर्ण मसाला लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटेल कैरीच्या फोडी तर ह्या सुक्या दिसत आहे, अजिबात कुठेही लोणच्यासारखं तेल वगैरे दिसत नाहीये. तर आता ह्याला बघू शकता हे लोणचं आपण आत्ताच घातलेलं आहे. तर जेव्हा दुसऱ्या दिवशी ते मुरून तयार होईल ना, ते छान फोडी खाली बसतील आणि तेल हे छान वरती येणार आहे. तर बघू शकता हे लोणचं आत्ता खाण्यासाठी तयार आहे, पण आपण ह्याला एक दिवस मुरवून घेणार आहोत. आजचं ह्याचं टेक्स्चर बघू शकता. आता तुम्हाला मी दाखवते दुसऱ्या दिवशी हे लोणचं कसं बनवून तयार होणार आहे. फोडी अगदी मुरून खाली बसतात, कारण आपण त्या छोट्या छोट्या पद्धतीच्या कापलेल्या आहेत. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी हे लोणचं छान असं मुरून लगेचच तयार झालेलं आहे, जास्त काही वेळसुद्धा लागलेला नाही. बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि फोडीसुद्धा बारीक कापल्यामुळे लगेचच मुरल्या गेलेल्या आहेत. आणि तुम्ही याला खारसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. अशा पद्धतीचं आपलं हे इन्स्टंट लोणचं बनवून तयार झालेलं आहे.
जास्त झंझट, जास्त तामझाम किंवा जास्त असे मसाले वापरलेले नाही किंवा जास्त असं मसाल्यांचं अवघड प्रमाणसुद्धा नाही किंवा बाहेरचे विकतचे मसाले वापरण्याची सुद्धा गरज नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपलं एकदम चविष्ट चवदार लोणचं बनवून तयार झालं. हे महिनाभर आरामात टिकतं. आता तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे गूळ वापरू शकता. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.